ओबीसीसाठी एकूण 6 सीट आहेत, पैकी 3 महिला आणि 3 ओबीसी सर्वसाधारण. जनरलसाठी 11 सीट आहेत, 11 पैकी 5 महिला. गोषवारा सांगायचा झाला तर अनुसूचित जातीसाठी 5 एकूण सीट आहेत, पैकी 3 महिला आहेत आणि 2 सर्वसाधारण आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 सीट आहे, पैकी 1 महिला आहे, पैकी 12 महिला आणि 11 उर्वरित सीट आहे. 11 प्रभागामध्ये 10 प्रभागामध्ये 2 सदस्य आणि एका प्रभागामध्ये 3 सदस्य, 11 प्रभागामध्ये 3 सदस्य असे आपले 23 सदस्य आहेत. आणि आता आपण जी प्रभागनिहाय जी आरक्षणाची जी सोडत आहे ती या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि सोडती अंतिमतः आपणाला समजण्यासाठी सर्व जे प्रभाग आहे किंवा सर्व जे सदस्य आहे 1 ते 11 पासून अ आणि ब आणि क असे सर्व सीट ज्या पद्धतीने सोडत नेऊन निर्धारित झालेल्या आहेत ती मी आपल्या पुढे वाचून दाखवत आहे. आपला प्रभाग क्रमांक 1 जो आहे, 1 अ अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झालेली आहे. 1 अ अनुसूचित जाती महिला. 1 ब ही सर्वसाधारणसाठी झालेली आहे, जनरल किंवा आपण ओपन म्हणूया, 1 ब. 2 अ नामाप्र, 2 अ नामाप्र म्हणजेच ओबीसी. 2 ब सर्वसाधारण महिला, जनरल महिला, ओपन महिला. 3 अ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झालेली आहे, 3 अ. 3 ब सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालेली आहे, 3 ब. 4 अ अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव झालेली आहे, 4 अ अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव आहे. 4 ब सर्वसाधारण म्हणजे ओपन आहे. 5 अ अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे, 5 अ. 5 ब सर्वसाधारण म्हणजे जनरल किंवा ओपन, 5 ब. 6 अ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेली आहे, 6 अ अनुसूचित जाती. 6 ब सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी राखीव आहे, 6 ब सर्वसाधारण महिला. 7 अ नामाप्र महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला किंवा ओबीसी महिला, 7 अ. 7 ब सर्वसाधारण म्हणजे जनरल म्हणजेच ओपन, 7 ब.
8 अ नामाप्र OBC, 8 ब सर्वसाधारण महिला, 8 ब सर्वसाधारण महिला, 9 अ अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव आहे, 9 अ अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव आहे, 9 ब सर्वसाधारण म्हणजे ओपन म्हणजे जनरल, 9 ब सर्वसाधारण, 10 अ नामाप्र महिला, 10 अ नामाप्र महिला म्हणजेच OBC महिला, 10 ब सर्वसाधारण म्हणजे जनरल म्हणजेच ओपनसाठी 10 ब सर्वसाधारण, 11 अ नामाप्र महिला OBC महिला, 11 ब नामाप्र केवळ नामाप्र 11 ब आणि 11 क सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झालेले आहे. क्लिअर सर्वांची? कोणाची काही शंका नसेल तर आपण आपलं प्रोसिडिंग संपवू.
व्यवस्थित व्हावे अशी आमची.
नाही, मतदार याद्याची प्रसिद्धी जी आहे आज झालेली आहे, तुम्ही पाहून घ्या. हरकती सूचना आहे त्याच्यात.
50% हां, आमच्या केसमध्ये काय झालं की नामाप्रच्या महापालिकेत 3 जागा महिला, महिला गेल्यामुळे राहिलेल्या जागा 5 होऊन गेल्या आमच्या.
चला, काही शंका नाही राहिली ना? राहू आता.
त्या बाय डिफॉल्ट महिला शिर्डी नगरपालिकेच्या 23 ज्या जागा आहेत त्यासाठी अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण या सर्व घटकांसाठीची जी काही आरक्षण प्रक्रिया आहे ती आज आपण इथे पार पाडलेली आहे. यामध्ये 50% ज्या जागा आहेत त्या महिलांसाठी ज्या राखीव आपल्याला करायच्या होत्या त्याचंसुद्धा आरक्षण आपण चिठ्ठ्यांद्वारे आज पार पाडलेलं आहे.